सर्व मैत्रिणींना नमस्कार. कशा आहात तुम्ही? आज मी इकडे long mangalsutra बनवणार आहे. अतिशय सिंपल अशी डिझाईन आहे. हे काळे मणी आहेत, हे वाटी पेंडंट आहे आणि हा स्क्रू लॉक आहे. हा इथे मी एकशे पन्नास सेंटीमीटरचा धागा डबल ओवून घेतला आहे. अशा प्रकारे ह्याला इथे गाठ मारून घेऊयात. हे बघा, अशी इथे गाठ मारायची आहे. थोड्या लांब अंतरावर ही गाठ मारायची आहे अशा प्रकारे. आता मी याच्यात एक काळा मणी आणि हा स्क्रू लॉकचा अर्धा भाग आहे तो ओवून घेतला आहे. हा असा इथे ओवायचा आहे. सुईमध्ये मी इथे ऐंशी काळे सीड बीड ओवून घेतले आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कमी जास्त लांबीप्रमाणे करू शकता. आता इथे मी एक गोल्डन मणी, एक काळा आणि त्याच्यानंतर एक गोल्डन असे हे मणी लावून घेतले आहेत. हे बघा, इथे हे नऊ गोल्डन मणी घेतले आहेत आणि त्याच्या सेंटरला मी एक एक काळा मणी अशा प्रकारे हे मणी ओवून घेतले आहेत. हे अशा प्रकारे आपण याच्यात ओवून घेऊयात. आता याच्यानंतर इथे वीस काळे मणी घेतले आहेत, असे आपल्याला ओवून घ्यायचे आहेत. याच्यानंतर आपण पुन्हा एक गोल्डन एक काळा मणी असे हे मणी ओवून घ्यायचे आहेत. नऊ गोल्डन मणी आहेत आणि त्याच्या सेंटरमध्ये काळे मणी घातले आहेत. आता हे वीस काळे मणी असे ओवायचे आहेत अशा प्रकारे. आता परत आपण नऊ गोल्डन मणी घेऊन त्याच्या सेंटरला काळे मणी ओवायचे आहेत हे अशा प्रकारे. आणि याच्यानंतर आपल्याला हा सेंटरचं पेंडंट आहे ते घ्यायचं आहे. हा वाटी पेंडंट घेतला आहे मी इथे. त्याच्या कडीमधून आपल्याला सुई काढायची आहे अशा प्रकारे आणि पुन्हा त्यातून सुई काढून घेऊया. हे बघा, हा जो धागा आहे याला आपण इथे अशी गाठ मारायची आहे. पुन्हा एकदा आपण याच्यावर गाठ मारून घेऊया.
हे बघा अशा प्रकारे इथे गाठ मारायची आहे. हे बघा असं. आता अशाच प्रकारे या दोऱ्यामध्ये ओवून घ्यायचं आहे. हे नऊ गोल्डन मणी आणि त्याच्या सेंटरला काळे मणी, त्यानंतर वीस काळे मणी घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर पुन्हा नऊ गोल्डन आणि त्याच्या सेंटरला काळे असं ओवायचं आहे. हे वीस काळे मणी आहेत, पुन्हा हे गोल्डन मणी आणि सेंटरला काळे मणी, आणि त्याच्यानंतर एंडिंगला इथे मी हे ऐंशी काळे मणी ओवून घेतले आहेत. हे अशा प्रकारे बघा असे. त्यानंतर आपल्याला इथे हा जो लॉकचा अर्धा भाग आहे त्यातून सुई काढायची आहे. बघा अशा प्रकारे सुई काढून घेऊया. हा काळा मणी आपल्याला लॉकमध्ये घालून घ्यायचा आहे आणि याच्यावर आपल्याला दोन ते तीन वेळा घट्ट गाठ मारायची आहे. बघा अशा प्रकारे ही घट्ट गाठ मारून घेऊयात. पूर्ण सिक्युअर अशी न सुटणारी गाठ मारायची आहे. आता उरलेला धागा आपल्याला कट करायचा आहे. हे बघा ही अशा प्रकारे एक बाजू तयार झाली आहे. या बाजूला सुद्धा अशाच प्रकारे ओवून घ्यायचं आहे. इथे मी हे असं मंगळसूत्र ओवून घेतलेलं आहे. हे बघा सोप्या पद्धतीने सुंदर असं long मंगळसूत्र तयार झालं आहे. तुम्हाला मंगळसूत्राची डिझाईन कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.